गेल्या दोन दिवसापूर्वी हर्षवर्धन सपकाळ या व्यक्तीनं या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना काही धर्मांध लोकांशी म्हणजे विशेषतः कितीशी करण्याचा प्रयत्न या हर्षवर्धन सपका या व्यक्तीनं केलेला होता याचा निषेध म्हणून आज हर्षवर्धन सपकाळ यांच्या पुतळ्याचं दहन प्रतिकात्मक दहन आज संबंध महाराष्ट्रामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं वे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुका स्तरावरती आज महाराष्ट्रभर करण्यात आलेलं आहे त्याच अनुषंगानं आहिल्यानगरीमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज करण्यात आलेलं आहे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काही असे की कुठेतरी हळूहळू छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी वेगळी वक्तव्य करायची काहीतरी कुठेतरी कोणाची तुलना करायची आता तर तर त्या टिप्प्याचा इतिहास जर पाहिला तर त्यांनी या भारतामध्ये अनेक लोकांचं धर्मांतर केलं होतं म्हणजे हिंदू मधून त्यांनी मुसलमान करण्यामध्ये त्यांनी मोठ्या प्राणामध्ये एक षड्यंत्र आखलं गेलं होतं अनेक लोकांचं धर्मांतर देखील केलं होतं इतिहास सांगतो इतिहासाच्या पानामध्ये आजही त्या गोष्टींचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो आणि पण अशा लोकांची तुलना शिवाजी महाराजांची करणं हे अत्यंत म्हणजे दुर्दैव आहे की अशा लोक कुठेतरी उदय शेतात हे फक्त राजकीय स्टेटमेंट नसून याच्यामध्ये वेगवेगळ्या षडयंत्र आहे याचा आपण पाहतो की काही लोकांचं मी अनेक वेळा सांगत असतो की काही लोक आता म्हणजे काही खतना झाले लोक आपण पाहत असतो पण मी अनेक वेळा सांगत असतो काही लोकांची मानसिक खतना झाली असती तर एक जिवंत उदाहरण आपल्याला आज हर्षवर्धन सपका यांच्या रुपान आपल्याला पाहायला मिळतं त्याचं हळूहळू इस्लामीकरण करायचं कारण लोकांच्या मनामध्ये वेगळ्या धर्माचं काहीतरी इस्लामीकरण घालण्याकरता हा प्रयत्न आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतो म्हणून असं महाराष्ट्रामध्ये कदापि कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा सहन करणार नाही कदापि होऊ देणार नाही असे विचार ज्या ज्यावेळेस उद्या येतील त्या त्यावेळेला ते विचार पुन्हा पायाच्या खाली घालण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे मावळे शिवाय राहणार नाही आम्ही देखील वेळ दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत राहणार आहोत